हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात? मजेत ना मित्रांनो? आज मला एक म्हणजे ऑनलाईन व्यायाम मी करत होतो, परंतु व्यायाम झाल्यानंतर म्हटलं चला ही एक बातमी प्रश्न हेच उत्तर या आपल्या नवीन चॅनलमध्ये सादर करावी. कसं वाटतंय त्याची प्रतिक्रिया पण तुम्ही द्या. आणि पुढारी या दैनिकामध्ये ती बातमी होती, तर ती मला थोडीशी भावली, आपल्या पुढं तो संदेश पाठवावा म्हणून मी तो सांगतोय तुम्हाला. एक माणूस स्कूटी घेतो, लक्षात ठेवा, बाराण्याची कोंबडींना सौ रुपयाचा मसाल्याची म्हणे ना, त्या टाईप आहे, परंतु किती योग्य आहे ही तुमच्या प्रतिक्रियेची मी वाट पाहतोय. एक माणूस स्कूटी घेतो एक लाखाची, पण त्याच्यासाठी तो झिरो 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 वन म्हणजेच एक नंबर, फक्त एक नंबर घेण्यासाठी चौदा लाख रुपये खर्च करतो. मित्रांनो, ऐकूनच विचार येतो, हे वेड की शौक? पैसा जास्त आहे का की नंबरचा मोह, की इतरांना दाखवायचं की मी वेगळा आहे? समाज विचारतो, हे गरजेचं होतं का? काही जण म्हणतात ही केवळ हौस आहे, श्रीमंतीचं प्रदर्शन. पण मग प्रश्न पडतो, खरंच हौस इतकी महाग असते का, की हौस हीच ओळख बनते? मित्रांनो, कधी कधी आपण सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टीवर प्रेम करतो. खास नंबर, विशिष्ट वस्तू, एखादी आठवण जी आपल्या मनात फार मोठी असते, पण इतरांसाठी ती काहीच नसते. पण इथे प्रश्न असतो का एखादी गोष्ट आपल्याला इतकी महत्वाची वाटते? आणि हेच प्रश्न हेच उत्तर होतं, हे लक्षात ठेवा. आपल्या चॅनलचं नावच आहे प्रश्न हेच उत्तर, कारण त्या गोष्टीमध्ये भावना असतात, ओळख असते आणि अभिमानही असतो. आपण पैसा कुठे खर्च करतो हे आपल्या प्राधान्यावर अवलंबून असतं. काही जण तोच पैसे प्रवासात घालवतात, काही जण गाडी, तर काही जण एक नंबर घेतात, म्हणजे गाडीच्या नंबरवरती खर्च करतात. मुद्दा एवढाच आहे, जिथे आपल्या हृदयाची भावना गुंतलेली असते तिथे किंमत ही फक्त आकड्यात मोजली जाते. लक्षात ठेवा, अंकात, आकड्यात. चौदा लाखाचा नंबर घेतल्यावर त्या माणसाने एक मोठा संदेश दिला, ही माझी ओळख आहे, मला हे हवं होतं आणि मी ते मिळवलंच. त्याच्यासाठी उत्तर अगदी स्पष्ट होतं, पण आपल्यासाठी तो प्रश्न निर्माण करतोय. आपण आपल्या आयुष्यात कोणत्या गोष्टीला एवढं महत्व देतो, आपण त्या गोष्टीला गोष्टीला मनापासून गुंततो, त्या गोष्टीमध्ये मनापासून गुंततो. म्हणून हा एक मेसेज नाही, हा एक आरसा आहे, लक्षात ठेवा. स्वतःला विचारण्याचा, माझा नंबर कोणता, मी आयुष्यात काय मिळवण्यासाठी तयार आहे. आणि हो, याच प्रश्नात आपल्याला आपलं उत्तर सापडले. प्रश्न हेच उत्तर. ओके, thank you. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन चॅनलवर, नवीन विषयावर. Thank you.
Video आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. ओके.